नमस्कार, तुम्ही पाहतात लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोर आणि आपण या ठिकाणी आज शेवगाव पाथर्डी या मतदारसंघातील शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये आलेलो आहोत. जाणून घेऊया विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत जे काही उभे उमेदवार विधानसभेच्या रिंगणामध्ये आहेत त्यांच्या बाबतीत जनतेचं काय मत आहे, काय कल आहे, जाणून घेऊया. या ठिकाणी या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत, त्यांचा काही कल आपण अ, जाणून घेऊया. या. सध्या विधानसभेच्या रिंगणामध्ये जे उमेदवार उभे आहेत, तर एकंदरीत तुमच्या इकडली सर्व परिस्थिती पाहता किंवा वातावरण पाहता काय वाटतं तुम्हाला, कुणाचं सरकार येईल, महायुतीचं का महाविकास आघाडीचं?
नाही, तसं तर सरकार जर योजनाचा जर हिशोब केला तर महायुतीच यायला पाहिजे याच्यामुळं, कारण अं, जर केंद्रात सरकार त्यांचं आहे म्हणल्यावर यात या ठिकाणी आपल्याला जर राज्याला जर निधी घ्यायचा असेल तर आपल्याला जर केंद्रातून आपल्याला येऊ शकतो. परंतु आता वास्तविक पाहता सगळ्यालाच माहिती आहे परिस्थिती काय झालेली आहे की केंद्र शासनाने जर निधी दिला तर राज्यात आज केंद्र सरकारच्या ज्या योजना आहे त्या आज जर आपण राज्य सरकार याच्यामुळंच अं, आपण अंमलबजावणी करतो की ते निधी देतात म्हणून, आणि राज्य शासनाचा त्यात हातभार आहेच, परंतु सरकार तर महायुतीतच यायला पाहिजे. जर लोकांचं गोरगरिबाचं जर भलं व्हायचं असेल न- या ठिकाणी राज्यात जर काही विकासाचे कामं व्हायचे असेल, कारण जर बदल तर हा होईल की जर सरकार नसलं तर केंद्राने जर निधी दिला नाही तर परिणामी सर्वसामान्याचा त्यामध्ये तोटा होणार आहे. म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं की वर जे सरकार आहे तेच जर खाली सरकार राहिलं तर विकास जास्त होऊ शकतो.
अ, केंद्रात अ, महायुतीचं सरकार आहे आणि अ, जर अ, महाराष्ट्र राज्यामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मग महायुती म- महाविकास आघाडीच्या जे काही अ, योजना वगैरे आहे किंवा जे काही अ, मंजूर करून आणण्याचे जे काही प्रकरणं आहेत तर मग केंद्र सरकार त्याची अंमलबजावणी करेल का?
नाही, जो निधी असतो समजा आता प्रत्येक राज्याचा एक ठराविक निधी असतो. जसं आपण जर पाहिलं की ग्रामपंचायतला येणारा निधी जो असतो पंचवीस पंधरा असं काय असतो, तो ठरलेला निधी असतो, किंवा एखादा आमदार खासदार याचा वैयक्तिक स्वतःचा निधी असतो, त्याप्रमाणे राज्याचा निधी येईल, परंतु जो अतिरिक्त निधी जर आपल्याला जर पाहिजे नसन जर तर तो निधी मात्र अं, जर त्यांचं सरकार अं, राज्यामध्ये नसन तर निश्चित ते देणार नाही.
म्हणजे महायुतीचं सरकार यावं असं तुम्हाला वाटतंय?
हो, कारण याच्यामुळे जेव्हा की मग त्यांनी केंद्राचा जर हातभार भेटला तर आपल्या या ठिकाणी भरपूर काही राज्यात अनेक योजना राबवल्या जात्या. जशा आपण आता पाहतो की आज लाईटचे प्रश्न होते, आपण जर सगळे आता सुशिक्षित लोक आहे, सगळ्याला माहीतच आहे की आपण एक वेळेस कोळशाचा प्रश्न निर्माण झाला होता, कोळशामुळे वीज निर्माण होती. मग आता कोळशाचा शेवटी किती वेळ खांदीत बसणार तुम्ही, ते कधी ना कधी संपणार आहे. म्हणून सोलर सारखा जर प्रोजेक्ट जर तयार जर झाला तर म्हणजे ते कोळशाची कमतरता भासणार नाही, पण लोकांना वीज पण प्रत्येकाला भेटन. म्हणून जी पंतप्रधानच्या पंतप्रधान पेयजल योजना असेल, सौर पंपाची योजना असेल, ह्या प्रामुख्याने विशेष केंद्र शासन राबविते शेतकऱ्यासाठी. त्यांनी मागचे साडेसात हॉर्स पोवरचे पण राज्य शासनाने बिल माफ केले आणि आता जे बिल आले तर आम्हाला अक्षरशः शून्य आले, शून्य. मग जर इतकं जर ते सरकार शेतकऱ्यासाठी करतं, लाडक्या बहिणीसारखी जर योजना असेल तर आज आमच्या माता भगिनीच्या हातात कधी कधी एक रुपया नसतो. आता आपण पाहिलं तर कितीतरी माता भगिनी अशा आहे की त्यांना बँक हे खातं काय असतं हेच माहित नव्हतं. या सरकारच्या माध्यमातून त्यांना बँकिंग व्यवहार कळायला लागला. त्यांच्या हातात दोन रुपये का प्रत्यक्ष सरकारने दिलेत. म्हणून हे सरकार बचत गटाच्या माध्यमातून असेल सर्वसामान्यांना भरपूर या ठिकाणी सहकार्य करते. म्हणून महायुती सरकार असावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
जे महायुती सरकार या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्याच्या हिताचं सरकार आहे असं तुमचं मत आहे. काय वाटतं तुम्हाला?
सांगितलं.
काहीतरी मत आपलं?
काय काय मत सांगा ना.
काय मत सांगा?
बीजेपी.
काय वाटतंय तुम्हाला महाविकास आघाडी सरकार?
तुम्हाला सांग का सर, सर तुम्हाला सांगतो मी, एकनाथ भाऊ शिंदे का हे सरकार बदलायलाच नाही पाहिजे.
हा.
या एकनाथ भाऊ ना इतकं दिलेलं आहे आपल्याला, पण लोकांनी फक्त ध्यानात ठेवायला पाहिजे. एकनाथ भाऊ पुढं मंत्री जर झाले, तुम्हाला सांगतो इतका महाराष्ट्र सुधराम सुखराम होणार आहे. लय भारी माणूस आहे.
महायुती सरकार यावं असं तुम्हाला वाटतंय?
हा, तुम्हाला सांगते.
काय वाटतंय इकडे तुम्हाला?
यायलाच पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला?
हो.
बरं, अं, एकंदरीत तो तुमचा जो भाग आहे या भागामध्ये कोणत्या पक्षाचा प्रचार जोमात चाललाय?
जोमात कमळ.
कमळाचा. कोणते उमेदवार उभे आहेत?
मोनिका राजे.
सध्या सध्या आता प्रस्थापित तीन उमेदवार आहेत.
काय वाटतंय तुम्हाला?
आता तिन्ही उमेदवाराचं असं आहे की महायुतीचं सरकार सध्या याच्यात आहे, तर महायुतीच्या सरकारने जे कामं केली ते अगदी योग्य केलेत. आता याच्यानंतर लोकांची जी भावना असेल ती योग्यच राहणार आहे. ज्या सरकारने कामं केलं त्याबद्दल लोक तीच भावना व्यक्त करणार आणि येणाऱ्याला कमळाच्या चिन्हावर मतदान करतील.
जनता महायुतीच्या सरकारने जे काही योजना राबवल्या किंवा जे काही विकास कामे केली या मुद्द्याला अनुसरून जनतेचं मत आहे की महायुतीचं सरकार यावं. तुम्हाला सध्या म्हणजे अं, सरकारकडून तुमच्या कोणत्या अपेक्षा आहे?
आम्हाला काय वाटत आहे आता?
एक शेतकरी म्हणून सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
अहो, शेतकऱ्याच्या सगळ्याच अपेक्षा असतात मालाच्या. आम्हाला माल आल्यावर भाव कमी होते, दुकानात गेलं तर रुपया कोणी कमी करीत नाही. मग याच्यापेक्षा काय बोलायचं आम्ही तरी?
म्हणजे अं, शेतीमालाला भाव मिळावा असं तुम्हाला वाटतं?
मग.
आम्ही दहा वर्षे मोनिकाताईला निवडून दिलं, घुले पाटलाला बी दिलं आम्ही निवडून, पण आमचा विकासच काही केला नाही. मी मुंगी कोळी वस्तीचा माणूस आहे, आमचा काही विकास केला नाही. आमचेच नारळ घेऊन आमचेच कापटं काढून आमचे ना विकास फोडला, म्हणजे आम्हाला रोड बिल केलं नाही. आज आमच्या परिसरात इनस भाई उभे येतं, त्यांनी स्वखर्चाने आम्हाला रस्ता करून दिला. आम्ही इनस भाईच्या पाठीमागे.
म्हणजे अपक्ष उमेदवार युनुस भाई शेख यांना मतदान करू असं काकांचं म्हणणं आहे.
हा. आम्ही
काय वाटतंय आपल्याला, सध्याचं जे सरकार आहे महाविकास आघाडीचं यावं की महा महायुतीचं यावं?
आम्ही ताईला मतदान मारणार आहे, मोनिका ताईला, कमळाला ओरिजिनल. हा, त्यांचं खरं आहे मोनिका ताईचं.
बर.
मोनिका ताई खऱ्या आहेत. मोनिका ताई मुख्य आपलं के मंत्री होणार आहेत. मोनिका ताई खऱ्या, हे बाकी सगळे ल- लबाडे. मोनिका ताई शंभर टक्के सगळे काम करणार आहे, रोड ते सारे.
म्हणजे आता या पंचवार्षिक मध्ये मोनिकाताई अं, महायुती कोण उभ्या आहेत, तर काय वाटतं आपल्याला तुम्हाला सध्याच्या मध्ये निवडून येतील का त्या?
हा, शंभर टक्के. हा हा, तुम्ही काय म्हणा, मोनिका ताई सगळे काम करणार आहे शंभर टक्के. मोनिका ताई मतदान आम्ही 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 मोनिका ताईचे.
काय वाटतंय तुम्हाला सध्याचा जो काही
सध्या जी महाविधानसभा चालू आहे, या विधानसभेमध्ये भाजप सरकारने मराठा आरक्षणाची दखल न घेतल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या महायुती सरकारला अ, मराठा समाज त्यांना आरक्षण त्यांच्या लेकराचा हक्काचं न मिळाल्यामुळे त्यांना महायुती सरकारला फटका बसेल अशी माझी या ठिकाणी.
आ- गेली दहा वर्षामध्ये भाजप सरकार होतं. मोनिकाताईच्या काळामध्ये कामं थोडेफार झालेले आहेत, नाही असं नाही, परंतु या- आता जी समजा नव्याने जी काही उभा राहिलेत, अं, लोकांनी सुद्धा बाकीच्यांना बी थोडा फार चान्स दिला पाहिजे. प्रत्येकालाच अं, काम करण्याची संधी तालुक्यामध्ये प्राप्त झाली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय काका, काहीतरी मत आपलं?
आपल्याला बदल.
हो. काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे सध्याचं जे निवडणूक निवडणूक सुरू आहे, विधानसभा निवडणूक, तर जे उमेदवार उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं इकडे की महायुतीचं सरकार असायला हवं की महाविकास आघाडी सरकार असायला हवं?
हा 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 आता काय आपल्याला एवढं समजायचा पुढचं.
तर कोणता उमेदवाराचा जास्त जोरात प्रचार सुरू आहे इकडं?
इकडं जास्ती ढाकणे.
प्रताप काका ढाकणे. चिन्ह माहित आहे का?
हा, शिंगड शिंगड.
शिंगार. बर, ठीक आहे. नमस्कार सर, काय वाटतंय आपल्याला, कोणतं सरकार यावं, महायुतीचं की महाविकास आघाडीचं?
काय सांगावं?
काय तुमचं जे काही मत असेल, काय वाटतंय का तुम्हाला, म्हणजे सर्व परिस्थिती पाहून तुम्हाला काय वाटतंय सध्याच्या अं, काळामध्ये, म्हणजे कोणतं सरकार आपलं यायला पाहिजे?
बरं वाटतं, भाजपचं बरं वाटतं.
भाजपचं सरकार.
हा, साऱ्या सुविधा दिल्या आता बोलते त्यांनी.
बर.
आहे की नाही? बरं वाटतं.
एक व्यापारी म्हणून अं, सध्याच्या काळामध्ये कोणतं सरकार यावं तुम्हाला असं वाटतं?
मला सरकार कोणचं असं नाही वाटत, कोणाचं यावं पण सरकाराचे हिताचं यावं. आता तेलाचे भाव काय झाले, म्हणजे कोणत्या गोष्टीचं भावाची लिमिट राहिली नाही. शेतकऱ्याच्या भावाला माल द्यावा, ते कोणची योजना देऊ नाही देऊ, शेतकरी खुश तर सगळे व्यापारी खुश, सगळे सगळेच खुश.
जे या ठिकाणी अ, व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे की सत्ता कुणाची येऊ, सरकार कुणाचं येऊ, परंतु ते सरकार अ, गोरगरिबांच्या सर्वसामान्याच्या हिताचं असणं आवश्यक आहे. तुम्हाला महायुतीचं सरकार यावं की महाविकास आघाडीचं यावं?
महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडी. म्हणजे आतापर्यंत ज्या दहा वर्षामध्ये महायुतीने अ, महायुतीच्या अ, सत्तेमध्ये जे काही विकास कामे वगैरे झाली याबद्दल आपण खुश नाहीत का?
नाही, अजिबात नाही.
म्हणजे महाविकास आघाडी सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
हो, एकदम एकदम.
बरं, इकडल्या भागामध्ये अ, जो काही पक्षांचा जो प्रचार सुरू आहे, कोणत्या पक्षाचा जास्त प्रमाणात जोरात जोमात प्रचार सुरू आहे?
अपक्षाचा चंद्रशेखर घुले पाटील.
चंद्रशेखर घुले पाटील. या ठिकाणी हॉटेलमध्ये अ, काही मंडळी चहा घेत आहे. चहाचा घोट घेता घेता त्यांनाही आपण काही प्रश्न विचारूया, नेमकं जनतेच्या मनामध्ये कोणतं सरकार आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
या विधानसभेच्या रिंगणामध्ये अनेक उमेदवार आहेत, परंतु त्या उमेदवारांचा मुद्दा थोडासा बाजूला अ, सारून अ, सध्याच्या काळामध्ये कोणतं सरकार यावं तुम्हाला असं वाटतं? म्हणजे महायुतीचं सरकार यावं की महाविकास आघाडी सरकार यावं?
महाविकास आघाडी सरकार यावं.
बरं, अ, गेल्या दहा वर्षामध्ये जे महायुती सरकार होतं तर याबद्दल आपण खुश आहात का?
नाही नाही, बिलकुल नाही.
एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा असणार आहे सरकारकडून? म्हणजे जे काही सरकार आता अ, महायुतीचं येईल किंवा महाविकास आघाडीचं येईल, पण येणाऱ्या सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहे?
मला असं वाटतं बरं का की शेतकऱ्याच्या मालाची बाजारभावाची किंमत बरोबर आणि बाकीची महागाईची जी काही दरी आहे ही सारखी पाहिजे, की जेणेकरून शेतकऱ्याचे बाजारभाव आज दोन हजार बाराला ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेसही सोयाबीन चार हजार रुपये होतं आणि आजही दहा वर्षानंतर चौदा वर्षानंतर पण आज दहा हजार सहा चार हजार रुपयेच आहे. आणि इकडे जर बघितलं आपण तर खताच्या गोण्या असतील, खताच्या बॅगच्या किमती असतील किंवा मजुराचे भाव असतील, डिझेलचे भाव असतील, याची खूप मोठी तफावत पडलेली आहे आणि याच्यात शेतकरी खूप अं, हलाखीचे दिवस आले त्याच्यावर. हे कुठेतरी ताळमेळ बसला पाहिजे ना. तुम्ही ठीक आहे महागाई वाढवताना तर त्या पटीनेच तुम्ही शेती शेतीचे मालाचे बाजारभाव वाढवले पाहिजे की जेणेकरून तो समतोल राखला पाहिजे. नाही तर एकीकडे सगळं महागाई वाढत चालली, तुमचे शा- शासनाचे पगार वाढत चालले, शा अं, याचे अं, सरकारी कर्मचाऱ्याचे पगार वाढत चालले आणि इकडं बाजारभावाची जर किंमत कमी होत असेल तर ही तरी कुठं भरून निघणार? शेतकरी कसं जगलं जगेन याच्यातून? ऊसाच्या किमतीत आपण बघितलं तर साखरेची किंमत असेल किंवा ऊसाला जो काही अं, हमी भाव देतात शासन, याचे पण कुठेतरी तरी बघितली पाहिजे.